नमस्कार सर्वांना. तर आज तुमची जयू खूप चांगल्या टॉपिकवर बोलणार आहे. तर मी काल गेलेली बरं का कराडच्या हॉस्पिटलला. तिथून आम्ही पुण्यावरून लांब होते, त्यामुळं पुण्यातून इथं ही करून घेतलं आहे म्हणजे हॉस्पिटलमध्ये. तर परवा दिवशी खूप मावश्या भेटायला आल्या त्या मुंबईवरनं, म्हणजे आलेल्या इथं त्यांच्या गावाला. तिथून मीना मावशी वगैरे म्हणतो ना, ती आल्या होत्या. जावा जावा म्हणजे खूप माझ्या मावशी भेटायला आल्या होत्या. त्या दिवशी जायचं होतं मला परवा, तर माझं म्हणजे आम्ही कॅन्सल केलं, कारण इतक्या लांबनं आपल्यासाठी आले आहेत म्हणून. दिवसभर होत्या, 4-4:30ला घरातून गेले, पाऊस खूप होता, तर त्यासाठी आता उठले. तर मी थोडासा स्वयंपाक केला आहे, जाऊबाईला लोड होतोय हे बघू शकता, आणि मुलं खूप आहेत त्यामुळं ना खोकला एवढा जास्त झाला आहे. तुमचा मी उपाय करते एक मिनिट. तर का नाही मुलं लय झालेत आणि तिला लोड होतोय, तर मी करू लागते. तुम्ही म्हणता कामं करू नको, शांत राहते मी, नाही करत, कारण लय म्हणजे माझ्या नवऱ्यापर्यंत गेलं ना माझं लय टाळकं फिरतं, माझं दिमाग लय फिरतं. पण तुम्ही नका विचार करू की ही डिप्रेशनमध्ये परत अशी होईल हायपर. मी हायपर होते, कारण ज्या व्यक्तीचं माझ्या नवऱ्याचं नाव घेतीस ना तू, त्यांच्या तू लेवलची नाही, तुझ्या लेवलमध्ये राहा. माझ्या नवऱ्यापर्यंत येणं ना तू स्वप्नात पण विचार नको करूस. स्वतःच्या नवऱ्याला पहिल्यांदा सांभाळ. स्वतःचा नवरा कसा आहे काय आहे स्वतः तोंडातून टाकत असतीस रोज. विचार कर, माझ्या नवऱ्यापर्यंत लेवल याची तुझी लेवलच नाही, माझ्या नवऱ्याच्या नाव घ्यायची तुझी अवकात पण नाही. ठीक आहे, तू तुझ्या लेवलमध्ये राहा. माझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचणं का नाही तुला महागात पडल. ठीक आहे का गं, तुला किती वेळ सांगायचं, किती वेळ ह्या बाईला सांगायचं, ही बाई काय डोक्यानं गेलेली काय हे काय? कोण बाई आहे तुम्ही ओळखा, तिचं नाव का? मी किती वेळ सांगितलं, आमचा मॅटर मागं झालेला त्यावेळी पण सांगितलेलं की तुला मी ओळखत नाही, तुम्ही ओळखून आता घेणार कोण बाई आहे, तिचं नाव का, तिच्याविषयी बोलायला पण चांगलं नाही वाटत नाही. मी माझ्याविषयी बोलली ना ती, तर मी टाकला नसता हा व्हिडिओ. माझ्या नवऱ्यापर्यंत गेली ती लिंक मला माझ्या व्हॉट्सअपला आली, मला तर माझा मोबाईलसुद्धा दिना. <coughs> आणि आमच्या घरात नाचतोय का काय करतोय, तुला व्हिडिओमधनं दाखवणं गरजेचं आहे का? माझा जीव गेला होता, माझ्या नवऱ्यानं विमानामधनं कसं आणलं प्लेनमधनं, हे तुला बघणं खूप गरजेचं होतं. माझ्या 3 मुलांना मला कसं घेऊन आलेत ते आमचा मला पण माहीत नाही, अशा अवस्थेत आले. तुला तुझं काय जळतंय गं? माझा मोबाईल, माझा चॅनल, माझी लोकं, माझी पब्लिक, अगं तुझं काय जळतंय त्यात, तुला काय त्रास होतोय? आ 3 दिवसात कशी, अगं 3 दिवस नाही 2 वर्ष झाली मी टोटल माझी राजश्री गेल्यापासून मी डिप्रेशनमध्ये गेली. आता म्हणजे असं 1 वर्ष 10 महिने झाले मी ह्या अवस्थेत आहे. ही सर्वांना दिसतंय का गं, डोळे फुटलेत वय? तुझ्यासारखा रोजचा ड्रामा टाकत नाही ना मी, रोजचं नवऱ्याचं माझं असं, माझं घरचं असं, थोबाड उचलून रडत असतीस. तुझा तो थोबाड कधीच बघवत नाही, तुझा थोबाड मी का पब्लिकसुद्धा पसंत करत नाही तुझ्या थोबडाला, तुझ्या थोबडाला. आणि सारखं सारखं माझ्या बहिणीचं नाव नको घेऊस, तू काय करोडो कमवून नाही दिलास, ठीक आहे ना, मला दिलंस ना माझ्या चॅनलचं प्रमोशन केलंस. ठीक आहे, पब्लिकला जे आवडेल ती त्यांना सपोर्ट करतील. माझ्या बहिणीची देण आहे, ती माझी बहीण आहे, माझी बहीण. आणि काय असेल ती माझा परिवार आहे. ठीक आहे, ठीक आहे, मग काय असेल असू दे. तुझ्यासारखा मी रोज माझ्या नवऱ्याचं असं, माझ्या नवऱ्याचं तसं. अगं तुझं वाकून घे ना, तू घे पहिल्यांदा आपलं वाकून बघायचं आणि परत दुसऱ्याकडं असं वाकायचं. आपलं बघ पहिलं, तुझं काय चाललंय. तुझ्या घरातले तमाशे आहेत ना, ती रोज असते. तुझे नाटकं माणसं नाही तसली तुला बोलते तर तुला अक्कल येत नाही. कमेंट बॉक्स बंद करून ठेवलंयस. होय ग, मला तुझी लिंक आली, तुला काय फालतूगिरी आहे. बाई म्हणती दीडशानं नवरा, माझ्या नवऱ्याची दीडशानं. तुझी अवकात आहे का माझ्या नवऱ्याची नाव घ्यायची अवकात? होय का माझ्या नवऱ्याची तेवढी हिंमत तुझ्यात आहे का बघ. आणि तुझ्या नवऱ्याची मी काढत नाही, कारण मी नवऱ्याचं मध्ये घेत नाही, पण तुझी अवकात आहे का बघ. माझ्या नवऱ्यापर्यंत पोचणं अवकातमध्ये राहा, तुझ्या अवकात विसरू नकोस. आणि तू तुझ्या घरात राहते, माझं चॅनल, माझा मोबाईल, माझं मी मी काही करीन. आमचा तमाशा वाटतोय काय ग? करोडो रुपये ह्या सोशल मीडियावर मिळतात वय मला. करोडो रुपये कमवतेस का? कमवले का मी? ठीक आहे, कमवले मी, ती माझा चॅनल आहे ना, तुला काय मतलब आहे त्याच्याशी? हं? ही बाई म्हणती की दीडशाना आणि म्हणती राजश्रीचं मी प्रमोशन केलं, ही केलं. गेली माझी बहीण, ती माझी बहीण आहे. तू काय करोडो रुपये तिला घेऊन दिलं नाही ना, तुझ्या पदरातलं दिलं. पब्लिकनी मदत केली ना, तर माधुरी ताईनी केले ना, तर आम्ही हजार वेळा काढून दाखवलेला आहे, हजार वेळा पब्लिकला हात जोडून सांगितलेलं आहे. तुमच्यामुळं राजश्री अशी, तुमच्यामुळं माधुरीताईंना पण आम्ही जी केलेलं हात जोडून हजार वेळा सांगितले. त्या दिवशी मी लाईव्हवर आले तेव्हा पण सांगितले. का गा तुझ्या तोंडातनं सारखं उघळत असतीस, ही केलं ही केलं, काय केलं? स्वतःचं घर सांभाळ ना. अन छोटं माझ्या नावानं खोटं नकली ID open केलीस, नकली ही केली. अगं मला एवढं काम नाही तुझ्यासारखं. आता थोबाड उचलून माझ्या चॅनल माझ्या नावानं तू व्ह्यूज घेतलंस का नाही? तुला व्ह्यूज आहेत का बघ. माझं थंबनेल ठेवलं की तुला व्ह्यूज कसे येतात? मग तुझ्यासारख्याला काय सांगायचं? 3 दिवसात मी घरातनं बाहेर जाणार, मग आता बोलते ना, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, तरी पण मी तुला दाखवत नाही, कारण का माझा नवरा तमाशा दाखवायचा तो नाही लेवल. तुला काय करणार आहे एका फौजीची लेवल आणि एका फौजीची मर्यादा तुला काय करणार आहे? काय करणार आहे? व्हिडिओ तमाशा दाखवणार होय ते माझ्या बायकोला असं तमाशा आहे, माझ्या बायकून अशी पडत्या, माझ्या बायको कुणाला ओळखना, माझी बायको व्हेंटिलेटरवर आहे, माझी बायको आयसीयूमध्ये आहे, माझी बायको जाणार आहे, माझी बायकोला वाच, असं काय तमाशा मांडणार होय का? ए हां, असं कोण म्हणतं वे? कुठलाही फौजी बाय आपल्या घरचंही दाखवत नाही. मी असली माझ्या कुणाच्या परिवारात झालं तर मी दाखवलं असतं. ज्या व्यक्तीला 3 मुलं त्यांचा त्रास बघून ना सगळी रडलेत, अशी अवस्था झालेली. 9 किलोमीटरच्या दिल्लीच्या बेस हॉस्पिटल आहे माझ्यापासून, तिथं ॲडमिट झालेली मी. तर मुलंसुद्धा माझी आजारी पडली. तुला काय करणार आहे का? तू ना चांगली आई असणार आहेस ना चांगली बायको असणार आहेस. ठीक आहे, असल्या अवस्थेतनं मला काढलेलं आहे माझ्या नवऱ्यानं. तुला जळतंय बे तुझं, तुला अक्का पडती का पोटा तुझ्या? किती वेळ सांगायचं तू माझं नाद करू नकोस म्हणून? आ परत म्हणती माझी आणि तुझी काय दुश्मनी नाही जयू, जयश्री तुझी तू सांभाळ. अगं सांभाळीन नाही सांभाळीन, ती माझी आहे, ती माझी मुलं आहेत, माझा परिवार आहे, तुला मध्ये पडण्याची काही गरज नाही. ठीक आहे. तू माझ्या घराची एवढी टेन्शन कधीपासून घेतीस? का घेतीस? व्ह्यूजसाठी? अरे घे ना, मग नाव घेतीस, थंबनेल लावतीस, लाज वाटू दे. त्या थंबनेल यूज केलंस तर बघ त्याचा परिणाम खूप वेगळा होईल. बघ म्हणते मी तुला. किती वेळ सांगायचं ग तुला? लाजबीज वाटते का नाही स्वतःला? किती वेळ सांगायचं? अरे पब्लिकला कळते, तुला का कळत नाही? कारण तू चॅनलवाली आहे, तुला तुझ्या अवकातच तुझी तुलाच ठेवत नाही, तू दुसऱ्याच्या काय तू रिस्पेक्ट करणार आहेस? एका फौजी तू रिस्पेक्ट करत नाही, दीडशाना म्हणतीस, लाज वाटते का? अशी तुला ही करीन ना, तुझ्या अवकात अशी आहे, अशी तुझी काढीन ना नवऱ्यापर्यंत माझ्या गेलीस तर. एका फौजीची तू बायकोची सोडून दे, फौजीची तू रिस्पेक्ट करत नाहीस, तुला काय करणार आहे गय? आणि स्वतःच्या नवऱ्याचं आणि स्वतःच्या ह्याच्यात काढत रोज बसलेली असतीस. आणि तुझ्याबद्दल काय आमच्यापाशी एवढा टाईम नाही, पण तुला चांगला टाईम आहे, कारण तुला पैसे व्ह्यूज पाहिजेत. का मला पब्लिक देत नाहीत? मला व्ह्यूज नाहीत कारण का मला व्ह्यूजचं नाही, मला प्रेमाची गरज आहे. आज मी प्रेमामुळे जिवंत आहे, त्यांच्या आशीर्वादामुळे. ही माझे मिस्टर कधी व्हिडिओमध्ये बोलत नाहीत, कधीही नाही, पण माझ्याबद्दल <coughs> बोलले व्हिडिओमध्ये. कारण का त्यांना बघायचं होतं, मला माझ्याविषयी विचारायचं होतं, काय होतं का गं 2 वर्षापासून तुझे डोळे फुटलेत वय, माझी काय अवस्था झाली? तर व्ह्यूसाठी मी महाराष्ट्रात आली तर तुझा व्ह्यूसाठी, कारण तुला मला भेटायचं होतं. अगं हे तुझा थोबाडसुद्धा मला बघणं योग्य वाटत नाही आणि तुला बघू पण वाटत नाही आणि तुझा विषय पण नाही, तुझं नाव पण मी मरस्तवर घेणार नाही, कारण तू त्या माझ्या ह्याची लायकीची का माझ्या ह्याचीच नाहीस तू बराबरीची. तुझी बराबरी तू तुझी तू बघून घे, पण माझ्या नवऱ्याचं नाव घेतलंस दीडशानं म्हणतीस, लाज वाटते का? पहिलं आपल्या नवऱ्याला आपण व्यवस्थित ठेवावं आणि परत दुसऱ्याच्या नावात आपला संसार व्यवस्थित करावं, दुसऱ्याच्या संसारात नाक डोळे खुपसावे. ठीक आहे. तुला काय कळतं का कुणाबद्दल काय बोलतेस? ही बाई सारखी मी तुम्हाला सांगते, खरंच माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगते, ही बाई ना जेव्हा माझं काय असतं ना, ती म्हणते आता तिच्या आईला संतोषनं ॲडमिट केली, ते का दाखवलं नाही? अगं जीव चालला त्या माणसाचं दाखवतेत का? राजश्रीचं असं होतं, कारण जेव्हापासून आम्हाला कळतंय, स्पष्ट सांगते तुम्हाला, आज मी सांगते व्हिडिओ का ना दाखवून, मी व्हेंटिलेटरवर होती तर आर्मीमध्ये हे सगळे आहेत ना, सगळे आहेत ना, आर्मीवाल्याला माहीत आहे की आर्मीचं मधलं तुम्हाला माहीत आहे व्हिडिओ आपण बनवू शकत नाही. एकतर आयुष्यामध्ये एक फौजी व्हिडिओ बनवल्याने त्याची अवस्था काय होईल फौजी, तर ते बनवू शकत नाही. मी तर थोडंफार बनवत होती, पण मी कधी ते आयुष्यामध्ये माझा व्हिडिओ बनवणार का तुझ्यासाठी? तू कुठली लागून गेलीस तू तुला पुरावे द्यायला? तू कोण आहेस विसरणारी? अगं तुझं घर सांभाळ, तुझा नवरा सांभाळ, सगळं सांभाळ, का तमाशा ठेवतीस तुझ्या मांडून माझा नवरा इथं तिथं तसन? हा तुला समजून सांगितलेलं ना, तुझा विषय कधी काढत नाही.
हजार वेळेस सांगितलंय. तर मग ती ती सांगितलं नाही व्ह्यूजसाठी. अगं, व्ह्यूज केसाठी केलं ना. ती वरचा बघणारा वेगळा आहे. हां, वरचा बघणारा वेगळा आहे. तर आता महाराष्ट्रात आली, तुला असं वाटतंय तरी ये ना, व्ह्यूज तुला पण भेटल. अरे, तुझी तू कष्ट कर ना. का लागलीस तू दुसऱ्यांच्या पाठीमागं? वाटतंय का तुला काय? तुझं मग कधीच नाही. तुला पब्लिक पण म्हणते, कमेंट बॉक्स बंद करून ठेवलाय अजून महाराणीनं. हां, किती वेळ सांगायचं? मग ती तिथनं त्यामुळं त्यांनी आम्ही हां बोलता बोलता ते असं विसरून जातं. अगं हरामी, तुम्हाला काय म्हणू बाईला ह्या, तुला सांगते, फौजमध्ये अलाउड नाही असं बनवणं. हे काय नॉर्मल एरिया नाही त्यातला व्हिडिओ तुला. आणि मी जी आयसीयूमध्ये बिलकुल नाही, माणसांना अलाउड करत नाही. तू आयसीयूमध्ये कधी तू गेली नस हे भेटायला कुणाला, तू दया करून तुझ्या मनातनं कधी गेली नसं, तुला काय माहीत असणार आहे? त्यामुळं राजश्रीचा व्हिडिओ टाकायचो ना त्यावेळी कुणाचं मन कसं, कोण म्हणायचं की नाटक करतेत, कोण म्हणायचं की व्ह्यूजसाठी करतेत, कोण म्हणायचं पैशासाठी. मग राजश्री गेली तेव्हापासून ठरवलंय, जादा आपण सिरियस कोण आपल्या घरात असलं तर आपण कधीही व्हिडिओ टाकणार नाही सोशल मीडियावर की असं साहेब. पण फक्त तोंडी बोलणार, पण आमची हालत कशी आहे ती दाखवणार नाही. जेव्हा माझी मुलं आजारी पडतेत, ती तेव्हा ठीक होत्यात ना, मी तवा व्हिडिओमध्ये सांगते आणि तवा दाखवते. त्याच्या आधी माझी मुलं पण आजारी असले <coughs> तरी मी कधीही व्हिडिओमध्ये घेत नाही, दाखवत नाही. कारण का, कुणाचं म्हणणं कसं असतं, कोण ह्या बाईसारखं नसते तेवढं घाण विचाराचे, पण असतेतच की. त्यामुळं दाखवायचं विसरून दिलं, सोडून दिलंय. मग त्या आईला ॲडमिट केलं, तुला एवढा त्रास होतोय, संतोषभर बोलतीस ना तुझ्या, मग तूच म्हटली तुझ्या व्हिडिओमधनं की संतोष माझा मुलगा ठीक नव्हता तर फोन करायचा, तो लय चांगला, तो विचारतोय. अगं, फोन करून विचार ना, विचार ना. तू एवढी तुला असं वाटतंय, तिच्या हालत बघ ना, फोन करून विचार, बोला येईना झालंय तिला, तर आता टाकतेत का व्हिडिओ? हां, जा तू विचार ना. तुझा तर तुझ्याकडे त्याचा फोन नंबर आहे, तर तू कशाला टेन्शन घेतेस एवढं? का टाकत नाही बाबा? पब्लिकमध्ये टाका सगळं. तर कारण माझी आम्ही नाही टाकत. मी कुठली फॅमिलीची आहे तुला माहीत आहे. हां, मी नाही टाकत. आणि नवऱ्याची माझी अवकात काढायला जायच्या आधी तुझ्या नवऱ्याची, तुझी अवकात, तुझ्या पुऱ्या परिवाराची अवकात काढून घे आणि बघून घे. ठीक आहे. दुसऱ्याच्या वाक आपलं घ्यायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून वाकून, सोडून दे. ही तुझी अवकात आहे, ही माझी नाही. ठीक आहे. मी कधीही तुझं नाव घेत नाही, आता पण नाही घेत. तुला सगळ्या पब्लिकला माहीत आहे ही कोण आहे आणि तुला व्ह्यूज भेटणार. मी केलंय ना व्हिडिओ, ह्याच्यानंतर तुझं बघते मी व्हिडिओ, शपथ घेते, तिचा व्हिडिओ बघितला नाही, पण माझा थंबनेल मला आला कॉल आणि माझ्या व्हॉट्सअपला हा ही आला, लिंक आली, जयू अशी अशी त्या बाईनं परत नाटकं केली तुझ्याबद्दल. तर म्हटलं काय काय, दोन चार शब्द त्यांच्याकडून ऐकून घेतलं. फक्त माझ्या नवऱ्याचं ह्याच्यात वाईट वाटलं. बोल ग, व्ह्यूसाठी म्हणतेस ना तर रेडी, हां ठीक आहे, व्ह्यूसाठी करते ना, ठीक आहे. आता पण हॉस्पिटलला चालले मी पाण्या पावसाचं मोबाईल घेऊन. मी तमाशा मांडते, माझी तब्येत ठीक नाही, मी पडले असं तुला दाखवू होय ग?
ती कळतंय आता सगळी पब्लिकला म्हणतात. आता उमरजमध्ये आले, माझ्या गावची माणसं मला भेटायचं म्हणतात, तरी मी भेटना, कारण का पाऊस पाणीचा दिवस आहे. मी चालले, मोबाईल काय पाण्यात, माझा पाण्यातला मोबाईल नाही बाई, एवढी अमीर जादी नाही मी वॉटरप्रूफ मोबाईल घेऊन मी तुझ्यासारखं पाण्यात व्हिडिओ बनवू. कारण का जिथं योग्य वाटतंय तिथं मी बनवलं. कारण माहेरी गेली, माहेरनं रस्त्याला येताना मी व्हिडिओ बनवून टाकलं. आ कारण का पब्लिकला मी गेली होती ती सिद्ध केलं तिकडं. मी आली सासरी, काल म्हटलं मी माझं काय होतंय मी ती सांगितलं, पब्लिकला सांगते. कारण का खरंच जयू जाऊन आली, खरंच सासरवाडीत आली, खरंच महाराष्ट्रात आली ही. आणि जयू काय आहे सर्व म्हणतात, तू काळजी घे, तू व्हिडिओचे टेन्शन नको घेऊ, तुझी तब्येत कशी आहे ही सांगत जा. त्यासाठी व्हिडिओ किती वेळ तरी कमेंटमध्ये आहे, कमेंट वाच की ग, का तुझे डोळे फुटलेत वय? हां, सारखं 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 तीस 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 रटतच ती. माझ्याशिवाय तुला काम नाही वे? कारण का माझ्याशिवाय तुला व्ह्यूज भेटत नाही. आणि राजश्रीचं तू काय केलं नाहीस, करोडो रुपये दिलं नाहीस, ठीक आहे ना, करोडोची मदत केलीस. सखी मग माधुरीताईंना, माधुरीताईंच बरं भेटले तर माधुरीताईंनी काय लाईव्हवर घेतलं होतं त्यावेळी चॅनल पण राजश्रीचं चांगलं ग्रो होतं आणि केलेली मदत माधुरीताईंनी आम्ही कधीही नाकारलं नाही. मी हात जोडून हजार वेळा म्हटलेत, हजार वेळा काढून दाखवते ना, जी केलेल्या व्यक्तीने कधीच करून काढून दाखवत नाही, जी नाही केलेले असतात ना ती तुझ्यासारखी हजार वेळा काढून दाखवते, सारखं सारखं तू काढून दाखवते. आम्ही हात जोडून आम्ही म्हटलं हो केली, आम्हाला झाली, आम्ही धन्यवाद केलं आहे, कुठल्या कुठल्या शब्दानं केलेत. पण तुला का तुला मिरची लागती, तुला बघवत नाही की बार बार काढून दाखवतीस, कुठे गेली ते टपकतीस, सारखं बोलतच असतीस. ह्या बाईला काय कामधंदा नसतो माझ्याशिवाय. तर चला मी हॉस्पिटलला सारखं सारखं जात आहे, तुम्हाला दाखवत नाही, पुन्हा पुण्यात लांब होते म्हणून मला कराडला. आता परवा दिवशी मावशी लोक आले होते, त्या दिवशी मला जायचं होतं. आता सकाळपासून एवढी खोकलं मला स्टार्ट झालेलं आहे, परत चक्कर, मला घाम सुटायला लागला आहे. मी आल्यापासून एक वेळसुद्धा कंगी केलेली नाही, ती पण वहिनीने केलेली, त्याच्यानंतर जावं केली. आणि आताशी तिला म्हटलं थोडं चपातीचं, कारण मुली शाळेत इथलं शाळा चालू झाली, माझ्या मुलांची अजून झाली नाही चालू, त्यामुळे ह्या मुली शाळेत जायचं, ट्यूशन आहे, दहावीत मुलं आहेत, ह्यांचे चाललेले आहेत. होय ग, असे तमाशा दाखवायचा वे तुला आमच्या घरात काय चाललंय, ही तुला सवय आहे, आम्हाला नाही. जी माझं काय होतं रिअल होतं, मला तकलीफ होत होती, माझ्या आईबापाने जी बी मी काय करत होती त्यामुळं मी टाकलेलं, मी मान्य करते की कोण आहे तू, मला ज्यांचा सपोर्ट भेटतो मी सांगत होती, मी जी रिअल आहे ती सांगत होती, पण तू कोण आहेस, कोण लागून गेलीस, नवऱ्याची माझी काढाय गेलीस तर तुझी काय खेर नाही माझ्या हातातून. आपलं घे, पुसून घे, पहिल्यांदा तुझं पुसून घे, वाकून पुसून घे. आज काय म्हणायचं तुम्ही ती म्हणा, मला शिव्या द्या, माझ्या नवऱ्याबद्दल गेलीस, एका फौजीची तू केअर ही करत नाहीस, इज्जत करत नाहीस, तू नॉर्मल व्यक्तीची काय करणार आहेस? तू चांगली असली ना, ही तुझं खराब झालंय, ही खराब झालंय, पूर्ण शरीर तोंड सगळं खराबच आहे तुझं, तुला काय डोळं पण झालेत खराब, त्यामुळे दिसणार काय तुला साफसुथरं? ठीक आहे, ह्या बाईला तुम्ही कमेंट बॉक्स बंद केलं आहे, मला लिंक आलेली, मी काही व्हिडिओ बघितला नाही, हायपर होत नाही, टेन्शन नका घेऊ. पण माझ्या नवऱ्याची तिनं दीडशानं म्हणली वाटतं, व्हिडिओ तर बघितला नाही, तिचं तोंड नको वाटतंय मला, ती डिलीट पण केली लिंक मी. नवऱ्याला दीडशानं म्हणली वाटतं, माझ्या नवऱ्याची तू त्यांच्या नकाची का तिथं उभा राहण्याची पण लायकी ना, माझ्या दरवाजाच्या बाहेर पण उभा करण्याची लायकी नाही तुझी, ठीक आहे? हायपर करू नकोस मला. शिवी एवढी येते ना, नवऱ्याबद्दल माझ्या बोललं की शिवी एवढी येते ना, मी खरं सांगते. पण ह्या सोशल मीडियावर कंट्रोल करते, फक्त नवऱ्याबद्दल मी खूप हायपर होते, ठीक आहे? माझ्या मुलांबद्दल बोललेले मागं मी सांगून दिलेलं, पण नवऱ्याबद्दल जी बोललीस ना, माझ्या नवरा कुठल्या लेवलचा आहे तुला माहीत नाही. तुला काय माहीत असणार ग? तू ते आहेत म्हणून शांतीनं झोपतेस, शांतीनं सास घेतेस, शांतीनं फिरते, तुझा परिवार पण त्यांच्यामुळं आहे, ठीक आहे? नालायक बोलू, निर्लज्ज बोलू, मूर्ख बोलू, काय बोलू तुला? कुठलीही भाषा ह्याच्यातली वापरले तरी तुला कमीच आहे. आणि बनव व्हिडिओ, तुला व्ह्यूज भेटल. बनव बनव, चल बनव, ठीक आहे? ह्या बाईला लाज अब्रुबी नाही. ही बाई नुसती माझ्या नावानं चालत असती. माझ्या नवऱ्याला बोलली ना, त्याबद्दल हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही जाऊन बघा, चा पाहिजेत असलं तर. मी तिची लिंक डिलीट करून टाकली, तर ठीक आहे. कारण आमचं काय चाललंय, आमचा जीव चाललाय नाही चाललाय, हे सगळं वाटतं तिला बघायचं आहे. तू असं कर, कॅमेरा घेऊन ये. तुझ्या घरात काय लावलंय तू चालू कर कॅमेरा आणि लाईव्हवर ठेवत जा रात्रंदिवस. जी रात्रचं, दिवसाचं, सकाळचं उठलीस, हागाय मुतायचं सगळं दिसू दे. तुझा कॅमेरा लाव बाथरूममध्ये पण, घरात पण, बेडरूममध्ये, सगळ्या जागी कॅमेरा लावून टाक आणि लाईव्ह लाईव्ह टाक. मोबाईल चालू दे आणि हे जाओ चार्जिंगवर लावून दे. मग तुला कसं वाटतंय? तुझ्या घरातली ता ठेव ना, ठेव सोशल मीडियावर सगळं. बघवत नाही वे ग तुला? बघवत नाही हिला? एखाद्याचं चांगलं बघवत नाही ना, तर वाईट बोलायचं पण शिकू नकोस. तोंडात काय ते ठेवून बस गप चुपचाप. तर चला, मी चालते आता. मुली शाळेला चालले त्या आणि मला पण जायचं आहे हॉस्पिटलला. सारखं 2-3 दिवसात माझे ट्रीटमेंट असं चाललेली आहेत काय ना काय. ती सांगून हिला पटणार आहे का? नाही पटणार. त्यामुळं ना मला तिच्यावर लई राग आला माझ्या तुमच्या जावाई बापूंना बोलल्यावर, खरं सांगते. तर काळजी घ्या, धन्यवाद.